ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. श्रीकृष्णार्जुन प्रेमाचे भावबंध भाग पहिला. ओव्या आहेत 1368 ते 1373. भगवंतांनी अर्जुनाला साधनेचे सार असे दोन गुह्यतम श्लोक सांगितले. मनमना, मद्भक्त, मद्याजी व माम नमस्कुरु ही मोक्षप्राप्तीतील चार साधने सांगितली. त्याचे स्पष्टीकरण केल्यावर ज्ञानदेव श्रीकृष्णांचे भावबंध उत्कटतेने वर्णन करत आहे.
यया बोला माझारी होय म्हणे झणे करी, येथ आन आथी तरी तुझीची.
या माझ्या सांगण्यामध्ये मी म्हणतो त्याप्रमाणे न होईल अशी कदाचित शंका घेशील तर तशी शंका घेऊ नकोस. या माझ्या बोलण्यात अन्यथा असेल तर तुझी शपथ.
पै तुझी आण वाहणे हे आत्मलिंगाते शिवणे, प्रीतीची जाती लाजणे आठवो नेरी.
तुझी शपथ वाहणे म्हणजे आम्ही आपली शपथ वाहण्यासारखे आहे. मी स्वभावतःच सत्यवचनी असल्यामुळे मी शपथ वाहणे ही लज्जेची गोष्ट आहे, परंतु प्रेमाची जातच अशी आहे की ती लज्जेची आठवण होऊ देत नाही.
एरवी वेद्युप निष्प्रपंचू, जेणे विश्वाभासू हा साचू, आज्ञेचा नटनाचू काळा ते जिणे.
सहजच विचार करून पाहिले तर वेदांनी निष्प्रपंच असे ज्याचे वर्णन केले आहे व ज्याच्या आधारामुळे हा विश्वाभास खरा वाटतो व ज्याच्या आज्ञेचा प्रताप काळाला जिंकतो,
तो देवो मी सत्य संकल्पू आणि जगाच्या हिती बापू, मा आणेचा आक्षेपू का करावा?
तो मी सत्यसंकल्पी देव असून जगाचे कल्याण करणारा बाप आहे. असे जर आहे तर मग शपथेचा आग्रह मी का करावा?
परी अर्जुना तुझे निवेदे, मी या देवपणाची बिरुदे, सांडिली गा मी हे आधे सगळे नी तुगा.
परंतु अर्जुना, तुझ्या वेधाने मी देवपणाच्या बाण्याची चिन्हे टाकली आहेत. तुझ्या वेधाने मी हा अर्धा जवळजवळ जीव झालो आहे व तू माझ्या वेधाने पूर्णपणे ईश्वर झाला आहेस.
पै काजा आपुलिया रावो आपुली आपणया, आणवाहे धनंजया तैसे हे की.
अर्जुना, आपल्या कामाकरता राजा आपली शपथ आपण वाहतो त्याप्रमाणे हे आहे. भगवंत अर्जुनाला श्लोकात म्हणाले की मन मना, मदभक्त, मद्याजी बनून मलाच नमस्कार कर, म्हणजे तू माझ्या प्रत नक्की येशील. व पुढे त्यांनी अर्जुन आपल्याला प्रिय असून तो नक्की परमात्मा स्वरूप होईल अशी प्रतिजाने म्हणून प्रतिज्ञाच केलेली आहे. ही जी शपथ घेतली आहे त्याचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव श्रीकृष्णांचे भावबंध रेखाटत आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की मी सांगितल्याप्रमाणे होईल की नाही अशी शंका सुद्धा तू बाळगू नकोस.
मी तुझी शपथ घेऊन सांगतो की तशीच गोष्ट घडून येणार आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की मी तुझी शपथ घेणे म्हणजे आपली आपणच शपथ घेण्यासारखं आहे, कारण मी आणि तू असं द्वैत तेथे नाहीच आहे. आणि अर्जुन हा भगवंतांचा आवडता भक्त आहे आणि प्रीतीची जातच अशी आहे की ती लज्जेची जाणीव होऊच देत नाही. वास्तविक श्रीकृष्ण तर प्रत्यक्ष परमात्मा, सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्मस्वरूप असे. अशा सत्यस्वरूप असणाऱ्या भगवंतांचं वचन खोटं कसं होईल? त्यामुळे भगवंतांनी अशी शपथ घेणे ही लाजीरवाणीच गोष्ट झाली. पण अर्जुनावरील प्रेमापोटी त्यांनी तशी शपथही घेतलेली आहे. शपथ घेणे या व्यवहाराचा उपयोग ज्ञानदेवाने येथे अचूक साधला आहे. शपथ खोटी घेतली असेल तर ज्याची शपथ घेतली त्या मनुष्याचं अनिष्ट होतं अशी लोकांची भावना असते. त्याचाही येथे उपयोग ज्ञानदेवांनी साधलेला आहे. श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुनाची शपथ घेणे म्हणजे आपली आपणच शपथ घेतल्यासारखं आहे आणि आपली आपण खोटी शपथ मनुष्य घेणारच नाही. ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण पुढे आपण स्वतः परमात्मा स्वरूप आहोत हे सांगताना म्हणतात की वेदांनी ज्याचे द्वैतरहित ब्रह्माचे वर्णन केले, ज्या ब्रह्माच्या अधिष्ठानावरच विश्वाचा आभास होतो व ज्याची आज्ञा काळालाही जिंकते असा सत्यसंकल्प परमात्मा आहे. जगाचे हित करणारा ईश्वर आहे. पण माझा एवढा मोठेपणा असूनही माझे हितपर बोलणे तुला पटावे म्हणून माझे ते मोठेपण बाजूला सारून अगदी शपथही घ्यायला तयार झालेलो आहे. असे भगवंत पुढे म्हणतात की आता खरे तर तो मोठेपणाही माझ्या अंगी राहिला नाही. अर्जुनाची भेट झाल्यावर ती सर्व मोठेपणाची विरुदे टाकून दिलेली आहे व तुझ्या वेधाने अर्धा झालेलो आहे. जणू काही मला जीवपणा प्राप्त झाला आहे व तू माझा ईश्वर झाला आहेस. मी संसारी पुरुष झालो आहे व तू मद्रूप झाल्यामुळे पूर्ण पुरुष झाला आहेस. तुझ्यावरील प्रेमात अडकून माझी ही अशी अवस्था झालेली आहे. ज्ञानदेव सांगतात की आपले कार्य साधण्यासाठी राजाने आपली आपणच शपथ घ्यावी तसा हा प्रकार झालेला आहे. पुढे अर्जुन श्रीकृष्णांच्या विषयीचा कृतज्ञतेचा भाव कसा प्रकट करतो त्याचे वर्णन ज्ञानदेवांनी केलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.